नमस्कार, मी swara. आज तुम्हाला डाळ खिचडी बनवून दाखवते इथे. यालाच भरडासुद्धा बोलतात. घरामध्ये लहान मुलं असतील तर नक्कीच करा ही रेसिपी. आणि ज्या मुलांना 6 महिन्याचे किंवा 1 वर्षाच्या आत आहे त्यांना ही खिचडी चालू शकते, नक्की करा. आता या ठिकाणी तांदूळ घेतलेले आहे, आवडीनुसार तांदूळ ठेवा. इथे 1 वाटीला कमीच आहे. अर्धी वाटीला थोडीशी मुगाची डाळ घेतली मी, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता लागेल. आता कुकरच्या भांड्यामध्ये अगोदरच मी कुकर ठेवलं होतं गॅसवर आणि 2 चमचे साधं तूप टाकलेलं आहे. आणि खिचडी बनवताना कुकरमध्येच बनवायची. आता अर्ध्या चमच्याला थोडीशी कमी मोहरी, मोहरी छान तडतून घ्यायची. आता लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत मी, हे टाकून घ्यायचे यामध्ये. अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याच्या पाण्यानंतर हळद टाकायची अर्ध्या चमचा तेलामध्ये आणि गॅस कमीवर ठेवायचा आहे. आता या ठिकाणी 2 ते 3 पाण्याने मी धुवून घेतलेले आहे. डाळ तांदूळ हे टाकून घ्यायचे यामध्ये आणि हे तांदूळ यामध्ये थोडेसे परतून घ्यायचे तुपामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ, यामध्ये हिंग टाकायचं असेल तर टाकू शकता तुपामध्ये अगोदर. आता 4 वाट्या पाणी टाकते आणि या ठिकाणी पाणी थोडंसं जास्तच असू द्या, पातळच छान वाटते ही खिचडी लहान मुलांना. आता कुकरच्या 3 शिट्या करून घेते मी. आता 2 ते 3 शिट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड केले मी, हे बघा, आणि किती मऊ खिचडी शिजलेली आहे. आणि हे भरडा खिचडी लहान मुलांनाच नाही, घरामध्ये आजारी कोणी असेल तर नक्की करून बघा. आणि यावर मस्त साजूक तूप टाकायचं 1 चमचा आणि खायला घ्या. आणि आमच्या इकडे डाळीचा भरडासुद्धा बोलतात, अशा प्रकारे करून दाखवलेला आहे मी. आणि घरामध्ये 6 महिन्याचं बाळ असेल हा भरडा नक्कीच खाऊ घाला. ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एक अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.